तर मित्रांनो, आत्ता आपण पुसेगाव हिंदकेसरी मैदानात आहोत आणि आज अर्जुन आणि हा घरणिकीचा राजा यांनी गट पास केला आणि आज आपल्यासोबत त्यांचे मालक आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आणि मालकीन पण आहेत. नमस्कार.
नमस्ते.
आपला परिचय करून द्या पहिल्यांदा.
मी सौ उर्मिला माणिकशेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे.
बर
आता अर्जुन सोबत आपला नवीन करार झालेला आहे.
बर. दादा आपला परिचय.
मी श्री माणिक सीताराम गायकवाड हिचे मिस्टर.
बर
सौ उर्मिला माणिकशेठ गायकवाड उर्मिलाचे मिस्टर मी.
बर. दादा आपला परिचय.
विलास धोंडीराम पवार, अंबड, तालुका अंबड, जिल्हा जालना.
बर. काय सांगाल आज कशी पळाली गाडी अर्जुनची, काय सांगाल
एक नंबर.
आज? म्हणजे जो म्हणजे मागच्या वर्षीचा हिंद केसरी घरणिकेचा राजा आज त्याच्यासोबत पैरा कसा जुळून आला काय?
पैरा मीच केला.
हां.
झालं आपलं जवळच्या जवळ, ते पण आमच्या गावाच्या जवळच आहेत ना, त्यामुळे बाबूशेठला म्हणलं होतं आपण एक मैदान पळायचं, पण 2-3 दिवसांनी त्यांचाच माघारी फोन आला की आपण 27लाच पळू.
कारण मागच्याच मला वाटतं दोन मैदानापूर्वी दोघांचा पैरा झाला आणि एक नंबर केला होता.
नाही, मागच्या वेळेला आम्ही झऱ्यांचा पाखऱ्या, शेवाळ्याबानी जो पाखऱ्या घेतलाय त्याच्याबरोबर सासवडला एक नंबर केला आणि
हां हां हां. आणि ही गाडी अगोदर पळाली होती, तेच की
हा, पळालेली
पळालेले
अगोदर
दोन वेळ, दोन
पळालेले.
पळाली होती, दोन नंबर केला बरोबर.
नंबर केला, दोन एक एक नंबर एक दोनदा केला.
काय सांगाल अर्जुनबद्दल, काय सांगाल?
अर्जुन अर्जुनच आहे, एक नंबर तर आहे.
कसं काय ह्या क्षेत्रात कसं काय उतरलं तुम्ही?
ह्या क्षेत्रात आमचे बंधू सुभाष पवार त्यांच्यामुळे मी ह्या क्षेत्रात आली.
हां
त्यांची खिलारची मोठी दावण आहे.
हां.
मग काय आवड होत निर्माण होत गेली. आपल्या पण दावणीला तर 2-3 बैल आहेत. गरुड एक आहे, रुबाब एक आहे. आता ह्याचा करार झालाय अर्जुनचा.
बर.
नवीन खरेदी केल्या, 2-3 दिवसात होईल ती पण.
नक्कीच.
हा.
एक म्हणजे लेडीज म्हणून तुम्ही मैदानात मैदान बघायला आलात, एक हिंद केसरी मैदानाला कसं वाटतंय मैदान बघून, कसं वाटतंय काय?
माझं ड्रीम आहे, अर्जुनकडं माझी अपेक्षा आहे की मी हिंद केसरी गाडा मालकीन व्हावी.
नक्कीच. आणि गट कशी गटाला गाडी कशी पळाली काय सांगाल?
एक नंबर गटाला गाडी छान पळाली.
काय आज अपेक्षा काय वाटतात?
हिंद केसरी गाडा मालकीन व्हावी.
नक्कीच. प्रत्येक पुसेगाव मैदानामध्ये जो बैलगाडा मालक त्याची स्वप्नपूर्ती असते की हिंद केसरी व्हावं. तुम्ही काय सांगाल दादा? तुम्ही काय हां हां.
मला विचारलं, माझं काय नाही, हिच्या बरोबर आलोय बघायला गाडा मालकी.
होय. तुम्हाला या क्षेत्राची आवड आहे का नाही म्हणजे?
हो, आवड आहे.
हां.
शेती बेस आहे आपला ना, शेती वगैरे आहे, पण कसं ही बाकी सगळी टोटल बघते ना, ह्यातला बारीक सारीक माहिती असल्याशिवाय आपण अर्ध्या नॉलेजवर काहीतरी माहिती देणं चुकीचं होतं ना.
बरोबर बरोबर.
कुठली बैल, कुठले पैरेकरी, काय सगळ्या त्या डिटेल डीपमध्ये अभ्यास असल्याशिवाय तुम्ही चर्चा करू शकत नाही त्याच्यावर.
नक्कीच बरोबर.
हां, कारण हिचा त्याच्याविषयी पूर्ण अभ्यास आहे. कोणताही बैल लांबून किंवा बैलाचं मालक बैल तरी सांगते, हा हे अमक्या अमक्यांचं बैल, अमक्या अमकी दावण आहे.
बरोबर.
मला हे विचारावं लागतं ना हिला, हा हा बैल कुठला आहे, हे कोण आहेत, काय आहेत, बरोबरच असतोय मी पण, तरी पण कसं
बरोबर
त्यांचं क्षेत्र नाही ना.
जास्त डीपमध्ये हिचा अभ्यास असल्यामुळं सगळं हेच बघते.
बरोबर. हिंद केसरी मैदान बघण्यासाठी पहिल्यांदाच आलाय का अगोदर आला होता काय?
नाही, पहिल्यांदाच आलो.
पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच. पुसेगावचं हिंद केसरी म्हणजे नामांकित मैदान आज तुम्ही बघायला आलाय, म्हणजे कसं वाटतंय, म्हणजे काय आज नक्की अनुभव कसा वाटतोय काय?
अनुभव मी म्हणजे एवढं मोठं मैदान पहिल्यांदाच बघितलं. ह्याच्या अगोदर गेलेली 2-4 मैदानात, पण तेव्हा एवढं काही क्राऊड नव्हता, एवढं काही वाटलं नाही.
हां बरोबर.
डायरेक्ट गाडी जवळ येत होती. आता गाडी लांब लावावी लागली, चालत तिथपर्यंत यावं लागलंय.
<laughs> बरोबर.
गर्दी भयानक आहे ना.
पब्लिक खूप आहे ना.
बरोबर. दादा, तुम्ही काय सांगाल? तुम्ही अर्जुन बैलाचे मालक, काय सांगाल तुम्ही?
हा, बघ आता काय, आता गटपास झालं, चांगल्या प्रकारे गाडी पळाली.
हम्म.
आणि दोनदा ज्यावेळेस बी दोन पैरे झाले ते राजा संघ, त्यावेळेस एक एक नंबर झाला.
हम्म.
अच्युतरावांनी आणि गाडी चांगली आणली होती.
बर.
जे जे करीन देव काय होतं बघू आता आपल्या हातात.
कसं वाटतंय आज हिंद केसरी मैदान आहे, म्हणजे धाकधूक थोडी असतेच.
नाही, धाकधूक तर असतेच बाबा, धाकधूक आहे, पण ज्या नशिबात असेल ते होईन.
हम्म, हम्म.
आपण किती बी काही म्हणलो तर काय होत.
बरोबर ना,
शेवटी बैल पळणार आहे.
हा हा.
नक्कीच. मला जरा कराराबद्दल सांगता, कसं करार झाला तुमचा, काय म्हणजे काय कसं म्हणजे?
करा.
हां
आता मॅडम आल्या माळशिरसच्या मैदानात आलत्या.
हां.
म्हणजे आपली काही ओळख नव्हती मॅडमची, त्याची विजू काळे आणि जगताप शेठ आमची.
हम्म.
की बाबा मॅडमला एक तर बैल घ्यायचं नाही तर मग करार करायचं, काहीतरी करा म्हणे काहीतरी.
हां हां हां
म्हणलं बैल तर काही विकत नाही बाबा, म्हणलं मी.
हां.
मॅडमचं नाव तरी लावा म्हणे. मग मॅडमने दिलं आपल्याला 7.5 लाख रुपये दिले ते.
बर. म्हणजे मॅडमने, हां, मॅडमने बघितलं बघितलं तुम्हाला बैल आवडला होता.
7,51,000. नाही, पहिल्यापासूनच त्यांचं
नाही, फोनवर चर्चा झाली.
आवडीची बैल दोनच होती,
चर्चेत होतं.
हां.
झऱ्याचा पाखऱ्या आणि हा, आणि ह्याच्यानंतर आता आवडीचा कुठला तर घोटचा सर्जा.
पण तरी पण तुम्ही पण म्हणजे नवीन खरेदी करताय आणि तुम्ही घडवण्याचा प्रयत्न कराल नक्कीच.
नाही, आता एकदम नंबर 1ची खरेदी केली, नवीन खरेदी.
हम्म.
बापू आंबेकर वडकी त्यांच्यात आणि आपल्यात आहे.
11 लाख रुपयात नवीन खरेदी केली.
हम्म.
आदत वासरू आहे, आमच्याकडचंच आहे.
बर बर.
हा, ये पुसदच आहे बरोबर.
नंबर 1 5 तारीखला वासरू येईन तो.
हम्म, हम्म, हम्म. हा छंद म्हणजे तुम्ही खरेदी करताय, मग तुम्ही कसं काय त्याचं तुम्ही सांभाळ कसं करताय काय?
गडे आहेत, स्टाफ आहे सर.
सांभाळ म्हणजे गडी आहेत ना, स्टाफ आहे मोठा, सगळे बघतेत.
हम्म. म्हणजे सगळं त्यांच्याकडून, आणि ही तुमची सगळी टीम आहे.
सहकार्य स्टाफचं चांगलं आहे. ही ऍक्च्युली कोराळे मामांची टीम आहे, आमची टीम पलीकडे आहे.
हां.
गरुड आमच्या तिकडे बांधलाय, मी अर्जुन पशी येऊन बसली.
परी हां हां ओके. बरं, नक्कीच.
हे बी टीम आमचीच आहे.
हां, सगळी टीम तुमचीच.
<laughs> आम्ही राहायलाच कोराळ्याला आहे.
बरं.
हा,
काय सांगाल, अर्जुन आता किती वर्षाचा आहे काय?
आत्ता दात लावला.
अजून काय आता 18-19, एक दात पाडला आता.
हम्म.
एक दात पाडला, अजून एक तर पाडायला अजून 2-4 महिने लागतील.
नक्कीच. आता पळ कसं वाटतं अर्जुनचा काय?
हो, पळ या चांगले पळ.
पळ चांगला आहे.
हा,
आता हे तुम्ही सांगितलं पाहिजे आमच्या अर्जुनचा पळ कसा आहे.
नक्कीच. नाही, गटाला म्हटलं मी, गटाला गाडी जोरात पळाली, काही विषय नाहीत, कारण दोन टॉपची बैलच आहेत आपले, राजा आणि अर्जुन. नक्कीच आज तुम्हाला गुलालात घेऊन जाईल हीच तुम्हाला शुभेच्छा.
बस, thank you, धन्यवाद.
धन्यवाद.